अकलूज येथे ट्रॅव्हल्स व स्कूटीच्या अपघातात दोन तरुण ठार. अकलूज पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार विकास रिसवडकर व शुभम पांढरे हे दोघे आपल्या स्कूटीवरून संध्याकाळी 10 वाजून 50 मिनिटांनी सदुभाऊ चौकातून प्रतापसिंह चौकाकडे पेट्रोल भरण्यासाठी जात असताना वेळापूरहून इंदापूरकडून निघालेल्या निखिल ट्रॅव्हल्सच्या बसने स्कूटीला समोरासमोर जोरदार धडक दिल्याने स्कूटीवरील विकास व शुभम यांच्या डोक्याला जबर मार लागला. या दोघांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात नेले असता तेथील डॉक्टरांनी दोघेही मयत झाल्याचे सांगितले. पुढील तपास एपीआय गणेश चौधरी करत आहेत. अकलूज पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार विकास रिसवडकर व शुभम पांढरे हे दोघे आपल्या स्कूटीवरून संध्याकाळी 10 वाजून 50 मिनिटांनी सदुभाऊ चौकातून प्रतापसिंह चौकाकडे पेट्रोल भरण्यासाठी जात असताना वेळापूरहून इंदापूरकडून निघालेल्या निखिल ट्रॅव्हल्सच्या बसने स्कूटीला समोरासमोर जोरदार धडक दिल्याने स्कूटीवरील विकास व शुभम यांच्या डोक्याला जबर मार लागला. या दोघांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात नेले असता तेथील डॉक्टरांनी दोघेही मयत झाल्याचे सांगितले. पुढील तपास एपीआय गणेश चौधरी करत आहेत.